कोणतं? की आपण काम करत असताना जो पुढचा माणूस तो त्याच्या परीनं वागत असतो, त्याच्या बुद्धीप्रमाणे वागत असतो.
त्याच्यामुळे ते काय नाही, काय नाही, गिरायचं म्हणा चांगलं समोर सांगितलं ते ना, समोर असल्यामुळे स्वतःला सांगितलं.
तुम्हाला समजून घ्यायला तेवढ्याच पात्रतेचा माणूस लागतो. तेव्हा ते तुम्हाला कळतं की जी माणसं खरंच प्रामाणिकपणे काम करतात त्याला प्रामाणिकपणाची किंमत कळते, खरंच माणसं जी मेहनत करतात त्याला मेहनतीचं किंमत कळते.
काय नाही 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 नाही, चांगलं म्हणलं, चांगलं काही नाही. अहो गरीब प्रधानमंत्री काय काय सगळे गाणे म्हणते.
आणि म्हणून जगाच्या पाठीवर कुठेही जा, आपलं दुःख सांगताना सुद्धा त्या सांगण्याच्या लायकीचा तो माणूस आहे का समोरचा हे पाहिलं पाहिजे.
सगळ्याला जमलं गाणं, सगळ्याला सगळ्या, हां, सगळ्यात जमलं गाणं ते.
आणि म्हणूनच हे काम आता या काळामध्ये कोण काय म्हणालं याच्यापेक्षा आपण आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे निभावणं हा खरा काळ आहे.
हां, कारण कसं आहे, गाणं. हां,
आपण जेव्हा प्रवास करतो, पायी चालतो तेव्हा तो प्रवास होतो.
कोणत्या गाण्यात गाणं
जेव्हा आपण हृदयातून कुठंतरी जायला निघतो तो प्रवास यात्रेचा असतो.
कालचं काल म्हणलं नाही का आता घ्या म्हणलं, का म्हणलं पूर्ण विचारतात त्यांच्या वर्गामध्ये दोन बारा घ्या, घ्या म्हणून.
पण जेव्हा आपण मन झोकून देऊन अगदी बेभान होऊ लागतो तेव्हा ती वारी होती. आणि अशी ही शिक्षणाची वारी 38 वर्ष या माणसानं डोक्यावर घेऊन चालली.
कोणाचे बी ऐकून एखादा दुसरा दोन गाणं
म्हणून आयुष्यभर त्या वारीमध्ये ते बेभान होते, त्यांना कशाचंच भान नव्हतं आणि त्या भानातच ते इतरांना बोलत होते, म्हणून त्या बाकीच्यांना कळत नव्हतं.
झालं सगळं. बाकीचं बाकीचं परत
म्हणून कळसे गुरुजी चिडले, रागावले की कळसे गुरुजीची भाषा फक्त एक ताईंना कळत होती आणि काही माझ्यासारख्या मित्रांना कळत होती की हा माणूस बेभान होऊन आपलं जीवन जगतो, त्याशिवाय ते कळत नाही.
बाकीचे परत विचारतात, त्यामुळे त्यांच्या वर्गात आज सकाळी म्हणून घ्या तुमचं
आणि म्हणून चांगलेपणानं वागलेल्या या माणसाला मी अगदी खरंच सलाम करतो.
आता तसं तसं येत नाही. आता आता दोन गाणं थोडे.
कळेल न कळेल पण प्रामाणिक माणसाची किंमत ही जगात आहे. तुमची असेल, माझी असेल, आणखी कुणाची असेल. ज्यांना कुणाला वाटतं शिक्षकाच्या ज्या आणखी गुण असायला पाहिजे. सगळे पैशासाठी काम करतात, शिक्षकही काम करतो, पण इतराच्या मानानं शिक्षकाला स्वाभिमान आणि सन्मान ही गोष्ट मिळते आणि समाजामध्ये शिक्षकांकडे बघून समाज चालतो याची जाणीव ठेवून या शिक्षकानं अहोरात्र कष्ट केलं. सामान्य परिस्थिती होती घरातली, अक्षरशः मी त्यांच्या घरात सुद्धा मी त्यांच्या वावरलोय. अगदी गरिबीतून हा मूल बाहेर पडला. 25 किलोमीटर निलंग्याहून सायकलवर शाळेत जाऊन तो शिक्षणाचं काम करत होते. आणि अशा गरिबी परिस्थितीत असताना सुद्धा माणसं पैशासाठी आज वाटेल तेवढे धंदे करतात, पण यांनी कसा पैसा कष्ट करायचा, दिवसभर काम, शाळेतलं काम करायचं आणि संध्याकाळी दिवसभर मुलांची मनं रंगवायची आणि शाळेत संध्याकाळी गावातल्या काही लोकांची घरं रंगवायची आणि त्याच्यातून पैशाचा उत्पन्नाचा भाग त्यांनी केला. म्हणून आता MM जाधव सरांनी जे सांगितलं की त्यांनी कर्ज काढलं नाही, त्यांनी कष्ट केलंय सर. 38 वर्ष हा या माणसानं त्यांच्या आयुष्यातली 18 तास रात्रंदिवस कष्ट केलेला आहे. नुसतं कष्ट या विद्यार्थ्यांनी केलं नाही. कुठलंही प्रशिक्षण असो, पुण्याचं प्रशिक्षण असू द्या त्यांचं यादीत नाव आहे, दिल्लीचं प्रशिक्षण असू द्या त्यांचं यादीत आहे, शिक्षकाला साधन व्यक्ती म्हणून काम करत असू द्या, त्यांचं नाव आहे. एक आदर्श शिक्षक म्हणून तो कुठेही कमी पडला नाही. मी निलंगा तालुक्यात फिरत असताना मला नेहमीसाठी माझ्या मित्रांना जेव्हा फोन केलं की सारखं कळशे सारखा बोलतो. अहो, कळशे बोलतो नाही, शिक्षक बोलतो म्हणून समाज घडतो. आणि या शिक्षकाचं एक प्रेरक स्थान आहे म्हणून कळशे आहे, ही जाणीव आहे. आणि म्हणून त्यांनी नुसतं कष्ट केलं नाही, एक आदर्श शिक्षक आहे, एक आदर्श पती आहे, एक आदर्श पिता आहे, कारण त्यांनी सगळ्या मुलांना चांगल्या प्रकारे घडवलं. एक आदर्श पित्यात तो कुठेही कमी पडला नाही. एक स्वाभिमानानं शिक्षकांना जगलं पाहिजे, कुणाकडे हात पसरू नये, हा स्वाभिमान त्यांनी समाजाला जिंकून दिला. घरात कुठलं शेतीबाडी नव्हती, कुठलं उत्पन्नाचे साहित्य नव्हतं, त्याच्यातून त्यांच्या इमारतीकडे बघितलं की कुठल्या तरी क्लास 2 किंवा क्लास 1ची इमारत असलेलं वाटतं. हे कशातून घडतं? हे कष्टातून घडतं, हे प्रेरणेतून घडतं आणि काहीतरी आपल्याला समाजाचं देणं लागतं ही जाणीव ठेवून करत असताना जर घडतं. साक्षरता अभियान असेल किंवा स्वच्छता अभियान असेल किंवा कुठल्याही अभियानामध्ये शासनानं सांगितलेल्या प्रत्येक अभियानामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. नंबर 1चा चित्रकार, नंबर 1 त्यांची पेटी वादक, नंबर 1चा तबला वादक, अष्टपैलू व्यक्तिमत्व यांना पूरक आहे सर. एवढं करूनही कळशे सरना मी जेव्हा जेव्हा निलंग्यात फिरतो, काय लय बोलतात हो कळशे सर, कळशे सर लय बोलतात हो म्हणायचं. <clears throat> मला राहून राहून वाटायचं, कारण हा माणूस अगदी तन्मयतेनं काम करत असताना सुद्धा लोक असं का बोलतात, त्याचं एक कारण होतं. एकदा त्यांनी सुद्धा खूप वैतागले आणि सर म्हणले, मी कितीही प्रमाणिक वागतो तरी मला लोक नाव ठेवतातच. आणि मग मला एक गोष्ट आठवली सर. आणि एकदा काय झालं, असाच वैतागलेला कळशे सरांसारखा वैतागलेला माणूस एका महाराजाकडे गेला आणि तो महाराजाला म्हणाला, महाराज मी प्रामाणिकपणे वागतो तरी मला लोक नाव ठेवतात, माझं घेतलेलं प्रत्येक काम मी प्रामाणिक करतो तरी मला लोक नाव ठेवतात, मला कळतच नाही काय झालंय. त्यांनी त्याचं ऐकून घेतलं आणि खिशातली अंगठी काढली आणि त्याच्या हातात ठेवली. हा म्हणाला, अरे मला नेमकं सांगायचं त्यांना वेगळं आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं असं त्याची अपेक्षा होती, पण त्यांनी सांगितलं आता तू काहीच बोलू नकोस कळशे सर, तुम्ही काहीच बोलू नका, फक्त मी सांगितलेलं तेवढं काम करा. तुम्ही आलात ना माझ्याकडे, ही माझ्याकडे एक अंगठी आहे, एवढी अंगठी घेऊन जावा आणि बाजारात फिरा आणि हिचं मूल्य काय तेवढं सांगा, पण एका अटीवर ही अंगठी विकू नका आणि अंगठी मला परत एक आठवड्यानं आणून द्या. निघाले कळशे गुरुजी. कळशे गुरुच्या मनामध्ये प्रचंड संताप, माझ्या प्रश्नाचं तर उत्तर बाजूलाच राहिलं आणि इकडे तर ते मला दुसरंच काम त्यांनी सांगितलं, पण आता काम करणं हा माझा धर्म आहे. ते गेले एका व्यापाऱ्याकडे गेले, व्यापाऱ्याला म्हणले ही अंगठी बघा आणि मला याची किंमत सांगा. व्यापाऱ्यानं सांगितलं 1000 किंमत देतो, ही अंगठी मला देऊन टाका. थोडा वेळ गेला, मित्र परिवारातला एखादा व्यापारी होता, त्याच्याकडे गेला, पहिला मित्राकडे गेला तर त्याचे काही अंगठीचं काही दाम दुप्पट होईल काय की, त्याच्याकडे गेला, मित्र बघितला आणि त्याने मित्रानं बघितला या अंगठीची किंमत 2000 रुपये, किंमत का वाढायला लागली म्हणून तो सोनाराकडे गेला. सोनारांना विचारलं तर सोनारानं सांगितलं बाबा या अंगठीची किंमत 10,000 रुपये.
आता मात्र त्यांच्या पुढे प्रश्न पडला. 1000 2000 ते 10,000 झाले. आणि मग शेवटी त्यांनी ते हिरे जवाहरातले लोक राहतात त्याच्याकडे गेला आणि त्यांनी सांगितलं, हे ह्या अंगठीची किंमत, मी बराच वेळ विचार करतोय. तो बराच वेळ थांबला आणि सांगितलं की या अंगठीची किंमत, माझी सगळी जेवढी प्रॉपर्टी आहे तेवढी देऊनही ह्या अंगठीचं मूल्य तयार होत नाही.
हॅलो, हां, बोला बोला बोला. नाही आता.
आणि मग त्यांनी ती सगळ्याचं ऐकलं आणि परत आले महाराजाकडे आणि महाराजाला सांगितलं त्यांनी, ही अंगठी घ्या महाराज, आणि लोकांनी असं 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 सांगितलं.
नाही आले आले आता.
आणि मग महाराजांनी त्यांच्या प्रश्नाचं, तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मी आता बांधील. कोणतं?
नाही नाही, काय का
की आपण काम करत असताना जो पुढचा माणूस तो त्याच्या परीनं वागत असतो, त्याच्या बुद्धीप्रमाणे वागत असतो.
ते नाही समोर असलं घ्यायचं, त्याच्यामुळे ते घ्यायचं ते काय नाही, काय नाही, गेलं चांगलं चांगलं समोर ठेवून जाते ना.
तुम्हाला समजून घ्यायला तेवढ्याच पात्रतेचा माणूस लागतो.
समोर असल्यामुळे करावं सांगितलं आता.
तेव्हा ते तुम्हाला कळतं की जी माणसं खरंच प्रामाणिकपणे काम करतात त्याला प्रामाणिकपणाची किंमत कळते, खरंच माणसं जी मेहनत करतात त्याला मेहनतीचं किंमत कळते.
काय नाही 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 नाही, चांगलं आहे म्हणलं, चांगलं काय नाही. अहो, गरिबाचे लेकरं नंतर काय करता, काय गाणे म्हणते.
आणि म्हणून जगाच्या पाठीवर कुठेही जा, आपलं दुःख सांगताना सुद्धा त्या सांगण्याच्या लायकीचा तो माणूस आहे का समोरचा हे पाहिलं पाहिजे.
सगळ्याला दोन दोन गाणे, सगळ्याला सगळ्याला सगळ्या, हां, सगळ्याला दोन दोन गाणे.
आणि म्हणूनच हे काम आता या काळामध्ये कोण काय म्हणाले याच्यापेक्षा आपण आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे निभावणं हा खरा काळ आहे.
नाही पण कसं आहे, गाणे हां
आपण जेव्हा प्रवास करतो, पायी चालतो तेव्हा तो प्रवास होतो.
काय
जेव्हा आपण हृदयातून कुठंतरी जायला निघतो तो प्रवास यात्रेचा असतो.
काल सकाळ म्हणून का आता घ्या म्हणलं, घ्या म्हणलं, का म्हणलं पूर्ण विचार त्यांच्या वर्गणी दोन 10 10 रुपये, 10 10 घ्या, 10 घ्या म्हणलं.
पण जेव्हा आपण मन झोकून देऊन अगदी बेभान होऊ लागतो तेव्हा ती वारी होती. आणि अशी ही शिक्षणाची वारी 38 वर्ष या माणसानं डोक्यावर घेऊन चालली, म्हणून आयुष्यभर त्या वारीमध्ये ते बेभान होते, त्यांना कशाचंच भान नव्हतं आणि त्या भानातच ती तराळ बोलत होते, म्हणून त्या बाकीच्यांना कळत नव्हतं.
कोणाची बी आहे, तुम्ही एखादा रुपया 2 रुपये रुपये विचारा केलं बाकी बाकी परत त्यांना
म्हणून कळसे गुरुजी चिडले, रागावले की कळसे गुरुजीची भाषा फक्त एक ताईंना कळत होती आणि काही माझ्यासारख्या मित्रांना कळत होती की हा माणूस बेभान होऊन आपलं जीवन जगतो, त्याशिवाय ते कळत नाही.
बाकीचे परत काय समजणार त्यांना PhD झालं विचारा, त्यांना त्यांच्यावर त्यांना घेतली की आज सकाळी म्हणून विचारा त्यांना घ्या म्हणलं, घ्या म्हणलं.
आणि म्हणून चांगलेपणानं वागलेल्या या माणसाला मी अगदी खरंच सलाम करतो.
आता तसं तसं येत नाही आता. आता दोन गाणं दोन
कळेल न कळेल पण प्रामाणिक माणसाची किंमत ही जगात आहे. तुमची असेल, माझी असेल, आणखीन कुणाची असेल. ज्यांना कुणाला वाटतं की यांना काय कळतंय, पण आपल्या समोरचे 40 विद्यार्थी असतात, हे खरंच आपले दैवत असतात.
काय
आणि म्हणून साने गुरुजीच्या विचारधारेतला प्रत्येक माणूस मुले म्हणजे देव, मुले म्हणजे देव, मुले आहेत राष्ट्राची ठेव ही जाणीव करतो तेव्हा त्याचं सगळं नीट होतं.
अहो, रडायची काय गरज आहे? विचार विचार म्हणतात त्यांचा घेतला तुम्ही काय केला
आणि म्हणून कळसे सरांना मी आता भेट देताना सुद्धा एक संगीताचं पुस्तक दिलंय त्यांना.
टेन्शन काय नाही, बाकी घ्या म्हणायचं काय नाही. आता दोन दोन लाख
कशासाठी दिलं? जेव्हा संगीत लागतं तेव्हा प्रत्येक माणसाचे विचार हळूच मागे येतात.
2-2 लाख. काय नाही घेत आहे.
एखादी पेटी वाजवत असेल, एखादा संगीत वाजवत असेल, एखादा माणूस एकाग्र होऊन जर चित्र काढत असेल तर तो कसलाही राग आलेला माणूस शांत होतो आणि पुन्हा नव्यानं चांगला विचार करायचा प्रयत्न करतो.
आता ते कुठे गाणं नाही नाही, कसं आपल्या कुठल्याही पोरीनं एका गाण्याचा असतं.
हीच सद्बुद्धी आता कळसे सरांना द्यावं. आता हे बाकी सगळं सोडा सर, या तुमच्या पूर्ण आयुष्यामध्ये तुम्ही एवढी घालमेल झालेली आहे की तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडे जास्त वेळ बघता आलं नाही.
असते. कोणी चिन्ह कार्यकर्ते पाठ
आता ताईला घेऊन चांगल्या ठिकाणी फिरायला चला.
टेन्शन घ्यायला काय झालंय? टेन्शन घ्यायची काय गरज आहे?
महाराष्ट्र सगळा फिरा, देश फिरा, जमलं तर विमानातून प्रवास करा आणि आपल्या आयुष्यातले शेवटचे वर्ष अगदी आनंदानं, सन्मानानं, स्वाभिमानानं काढा.
अहो, मग अहो, त्याने काय सांगितलं ऐका ना, साखर 4 किलो अर्धा कट्टा घेतला मी त्यांचं भाग्य म्हणा. त्यांनी म्हणजे करायला आता पण काय फायदा आहे?
एवढीच एक मित्र म्हणून तुम्हाला मी माझी तुम्हाला विनंती करतो आणि संयोजकांना मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे मनपूर्वक आभार मानतो.
तुम्ही सुद्धा जिल्ह्याचा राजकीय मला दिली सुद्धा भाईचारा निर्माण पाहिजे की नाही?
आणि असेच वरचेवर तुमची प्रगती होत जावो, तुमचं आयुष्य सुखी, समाधानी आणि समृद्ध होत जावं.
आम्ही घेतो वर्ग दोन चार घेतली भाईचारा सांगितलं
आणि या पुढच्या काळामध्ये तुमचं सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे आरोग्य, आणि हे आरोग्य अगदी तंदुरुस्त राहावं. सगळं एकीकडे आहे आणि आरोग्य एकीकडे आहे. आज मी नाटआउटची 61 आहे, 61 वर्ष, आणखी माझा कुठलाच थकवा येत नाही, मी सुद्धा सेवानिवृत्त.
अहो, तुम्ही तसं नाही बघा, सध्या कुठं आहेत
आणि आपल्याला काय मिळतं, मागे वळून पाहत असताना आपल्या लोकांनी जे चांगलं केलंय, आपल्या लोकांनी जवळ आलं की त्याला अभिमान वाटतो.
माहीत नाही या ताकद काय कुठं माहीत नाही
माझा आज विद्यार्थी या स्टेजवर एक या तालुक्याचा अध्यक्ष म्हणून बसलेला आहे शिक्षक पतसंस्थेचा, मला अभिमान आहे त्याचा.
अहो, तुम्ही द्या बोल नका, 4 वाजता या, त्या लायकीचं बोलत आहे, बोला आहे कोणाला बोलू काय मोठं.
मी पुण्यात गेलो, हुंडेकरी नावाच्या एका ह्याच्याकडे गेलो, मी डॉक्टरकडे दुसऱ्या गेलो होतो, त्यांनी ते तपासलं, मला बघितलं, माझ्या आईला आणि मला फ्री तपासलं आणि त्यांनी बाहेर पाठवून दिलं. मी जेव्हा मुंबईला गेलो होतो, सहज एका ठिकाणी जे जे हॉस्पिटलला गेलो होतो, तिथं MD असलेली आपली निलंग्याची मनीषा गुंडेराव नाईक ही विद्यार्थिनी भेटली. तिच्या 10 डॉक्टरच्या सोबत, MD डॉक्टरच्या सोबत मला पायातला बूट सुद्धा काढून दिला नाही, तिने माझे पाय धरले. याच्यापेक्षा शिक्षकाला स्वाभिमानाची गोष्ट कुठलीच नाही. माझा विद्यार्थी PhDचा प्रबंध घेऊन पहिल्यांदा त्याच्या आई वडिलाकडे न जाता माझ्या शिक्षकाकडे येतो, माझ्याकडे येतो. याच्यापेक्षा अमूल्य मोठा ठेवाच मला कुठला नाही. सगळे पैशाचा जरी इतर ठिकठा कमवतात, पण तुम्हाला समाधान आहे सर. जाता जाता मागे वळून मी शिक्षक आता रिटायर झालोय, 3 वर्ष माझी सेवानिवृत्ती झाली, आजही मी समाधानी आहे. का? त्याचा समाधानाचं काम आपण प्रामाणिकपणे कष्ट केले की बाईचा सन्मान वाढतो, आपण प्रामाणिकपणे कष्ट केले की आपल्या मुलाचा स्वाभिमान वाढतो आणि समाजामधली आपली किंमत कायम राहते. आजही सेवानिवृत्त होऊन मी गावात गेले की कुठलीही चांगली काम असली की आम्हाला आमच्याकडे लोक धावून येतात. हे माझं उदाहरण देत नाही, हे प्रामाणिक शिक्षकाचं प्रतिनिधी म्हणून मी बोलतोय. हे कधीही आपल्यासाठी आहे. आणि जे शिक्षक माझे बंधू हा रस्ता सोडून चुकीच्या मार्गाने जात असतील त्यांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, आयुष्य भाग्य लागतं शिक्षक व्हायला. मी असं म्हणतो की आपण शिक्षक व्हायला भाग्य लागतं. पैसे तर सगळेच वेगवेगळ्या मार्गाने कमवतात, पण खऱ्या अर्थानं तुम्ही तुमच्या कमाई करा, पण माझ्या या विद्यार्थ्यावर तुम्ही अजिबात हे करू नका. शिक्षक पेशाचं प्रामाणिक काम करावं. एक ज्येष्ठ शिक्षक म्हणून एवढं तुम्हाला प्रामाणिकपणे विनंती करतो. आणि कळसे सरांनी आणि त्यांच्या दोघा पत्नीला पुन्हा एकदा त्यांचं उर्वरित आयुष्य चांगलं जावं अशी मनपूर्वक विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
38 वर्षाचे अनुभव 8.